नमस्कार मित्रांनो, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे राष्ट्रवादीच्या नेत्या आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी अजित पवारांना कडक इशारा दिला असून चांगलेच खडेबोल सुनावले आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान मी गेली 8 महिन्यापासून गप्प आहे, म्हणजे आम्ही काहीच उत्तर देऊ शकत नाही हा गैरसमज ठेवू नका. माझ्या रोहितच्या आईबद्दल एक वेळा बोलाल आम्ही गप्प बसू, दुसऱ्या वेळी बोलाल गप्प बसू, मात्र तिसऱ्या वेळी बोलाल तर आता आम्ही सहन करणार नाही, आमचा अंत पाहू नका, असा निर्वाळीचा इशारा सुप्रिया सुळे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना दिला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून सुप्रिया सुळे आणि अजित पवार आमने सामने आले आहेत. दरम्यान बारामतीत आयोजित महिला मेळाव्यात सुप्रिया सुळे बोलत होत्या. यावेळी सुप्रिया सुळे यांच्या मातोश्री प्रतिभाताई पवार, रोहित पवार, सुनंदा पवार, शर्मिला पवार आणि त्यांचे अन्य नातेवाईक देखील उपस्थित होते. यावेळी बोलताना सुप्रिया सुळे म्हणाल्या, अजित पवार आणि मी घराणेशाहीत आहोतच. शून्यातून विश्व कोणी निर्माण केले तर ते शरद पवार यांनी केलं आहे. त्यामुळे मी, अजित पवार आणि सुनेत्रा पवार आम्ही तिघेही घराणेशाहीत आहोत. मी हे पार्लमेंटमध्ये देखील बोलले आहेत. जन्म झाल्यावर खाली हात येतात आणि जाताना खाली हात जातात. नाती तुटायला वेळ लागत नाही, मात्र नाती जपायला वेळ लागतो. त्यामुळे माझ्या आणि रोहितच्या आईबद्दल बोललात ठीक आहे. माझ्या मनगटात मोठी ताकद आहे, ती म्हणजे माझी आजी शारदाबाईच्या बांगड्याची. आज आमचे विरोधक आमच्या कुटुंबाचे वावडे काढत आहे, मात्र माझी लढाई नात्याशी नसून महाराष्ट्राच्या विरोधात बोलणाऱ्या लोकांच्या विरोधात आहे. बारामती म्हणजे शरद पवार आणि शरद पवार म्हणजे बारामती. त्यामुळे कोणी गैरसमज करून घेऊ नका. विकास कोणी स्वतःच्या पैशातून करत नसतो, जनतेच्याच पैशाने विकास करायचा असतो. त्यामुळे कोणी विकासाचं कारण देत असेल, विकासाचा बहाणा मारत असेल तर त्याकडे लक्ष देऊ नका, असं देखील यावेळी सुप्रिया सुळे यांनी म्हणत अजित पवार यांना सुनावलं आहे. एवढंच नाही तर यापुढे जर का कुटुंबावरती टीका कराल तर याद राखा, असा इशारा देखील सुप्रिया सुळे यांनी दिला आहे.